Bakhtawar.
हो,
Yes, I am Gaurav More from Powai Filter Pada. टाना.
वा वा वा. सर प्लीज बसा ना sir, please Please.
Okay, thank you. अरे वनिता, ओ सॉरी, सोफा आहे.
आ
<laughs> मला वाटलं वनिता आहे. असो असो. हा, तुम्ही कोण?
सर, मी या शोची अँकर सर.
अँकर?
येस.
मला वाटलं पाण्याचा टँकर आहे. क्या बात है यार, it's my USP. आल्या आल्या काहीतरी बोलायचं या.
हे असेच असेच विनोद वनिता मॅडमवर केलात म्हणून तरलायत तुम्ही पहिल्या सीझन मध्ये, हे लक्षात असू दे सर.
ओ असं सोडून द्या सगळं, ते मी विसरलोय.
ठीक आहे सर, तुमच्या पार्टनर वनिता खरात का नाही आल्यात?
माज
आ
माज पहिला सीझन जिंकल्यावर तिला एवढा माज आला ना की अजिबात मला विचारू नका.
का म्हणजे? अच्छा.
अरे आजकालच्या नवोदित कलाकारांना
आ अच्छा.
या नवोदित कलाकारांना खूप आश्चर्य, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, खूप माज आहे.
अच्छा, आजकालच्या नवोदित कलाकारांना सर, आजकालच्या नवोदित म्हणजे सर तुम्ही काल परवा चालत नाही का?
एवढा माज? हो, पण माझे पाय जमिनीवर आहेत.
हा हा,
तुम्ही अंगठे पकडून दाखवा. असो असो, काय हरकत नाही. मी वनिताला फोन केला होता, तर वनिता मला म्हणाली की तिला जरा गिल्ट फील होत आहे. ती म्हणते, गौऱ्या तो सीझन मी तुझ्यामुळे जिंकले, मग तिकडे मी बोलणार काय?
कशाबद्दल?
आणि बोलण्यावरून आठवलं, भाषेवर प्रभुत्व पाहिजे,
अच्छा
भाषा स्वच्छ पाहिजे. वनिताचं म्हणणं होतं की मी तिकडून बोलू काय, अख्खा सीझन तुम्हाला मदत केलेली आहेस.
अच्छा,
आता मी बोललो it's okay, आता मी काय बोलणार त्याच्यामध्ये. आणि मग तिला म्हटलं, मी तुम्हाला खरं सांगू ना, अख्खा सीझन मी तिला मदत केलेली आहे.
हा हा हा,
मी एकटाच विनोद करायचो, ती पोत्यासारखी उभी राहायची. हो, अरे तुम्हाला खरं सांगतो, ती बिचारी एकदम अशी बुजरी होती, घाबरलेली. सेटवर तिला कोणी रिस्पेक्ट देत नव्हतं, सगळे मलाच रिस्पेक्ट देत होते. तुम्हाला माहित आहे, I am a truly talented people.
ओ yes Yes.
<laughs> तर असं आहे ते. आणि वनिता तशी मनाने खूप मोठी आहे, खूप चांगली आहे. आता तिला अभिनय येत नाही हा काही आजार नाहीये ना.
हा सर, आपण पुढे वळूया का सर?
असो, हो वळूया बिंदास.
हा सर, या शो मध्ये तुम्हाला दोन्ही जजेसने खूप एनकरेज केलं, त्याच्याबद्दल काय सांगाल सर? हा एवढं?
हा, म्हणजे त्यांनी एनकरेज केलं मला, पण ॲक्च्युली हे एक्सक्यूज मी, हे सगळं ऑफ the record आहे, प्लीज प्लीज.
हा मोठा सर मोठ्याने बोला ना, काहीच प्रॉब्लेम नाही आमच्या इथे.
हा, तुम्हाला खरं सांगू ना, <clears throat> SaieTamhankar, PrasadOak आणि गौरव मोरे.
हा हा हा, आणि गौरव मोरे, बापरे,
येस, अभिनयात मी त्यांना सिनियर आहे.
म्हणजे
म्हणजे अरे जज म्हणून त्यांचं पहिलंच काम आहे ना.
कसं? हो हो हो,
ऍक्टर म्हणून मी इथे किती वर्ष काम करतोय या स्टेजवरती, तुम्हाला माहित आहे. मी असं एकदम फ्रीली वावरतो, आपला तो हा म्हणजे कलाकारसारखं वावरतो.
म्हणजे हुए कलाकार.
आणि असं फिरत असताना प्रसादला मी बघितलं.
हा हा, अच्छा सर,
प्रसाद म्हणजे जरा आमची ओळख चांगली आहे म्हणून. आणि मी म्हटलं काय एवढं काय घाबरण्यासारखं?
काय? हा
बोले अरे काय नाही यार, मी जज म्हणून पहिल्यांदाच काम करतोय, तर मला काही जरा टिप्स.
हा,
मी म्हटलं प्रसाद करशील,
क्या बात आहे.
डोंट वरी यार, डोंट वरी, करशील, मी आहे ना.
हा
आता मी बघ इतकी वर्ष करतोय ना काम, नो प्रॉब्लेम, मी सांगेन तुला.
हा
तर मी त्यांना काय सांगितलं की वाक्यांवर लक्ष नको देऊ, अप्रोच महत्वाचा.
हा, येस येस.
जज म्हणून काहीतरी वेगळं शोध.
हा,
यांचं नाव काय? हे ग्रीन, हा आज ते, हा प्रसाद.
हे हे प्रसाद प्रसाद.
तर मी त्याला सांगितलं की काय म्हणायचं, प्रसाद नावातच टॅलेंट आहे यार.
हा, अच्छा,
आणि परफॉर्मन्स जर चांगला झाला ना की माझा अत्यंत घाणेरडा परफॉर्मन्स होता, वाईट परफॉर्मन्स.
हा, म्हणजे हे तुम्ही सांगितलंय त्यांना?
हे मी स्पॉन्टेनियसली मी सांगितलं
मला असं वाटलं की ते एवढे स्पॉन्टेनियस आहेत असं.
कसं असो.
हा
आणि सईबद्दल म्हणायला गेलं तर सई जरा बावरलेली, थोडंसं घाबरलेली, हंबल, आणि वाक्यांमध्ये मी फंबल, म्हणजे असं व्हायचं.
हा हा
तर मी गोस्वामींना आणि त्यांना सांगितलं की बघा सर, वाक्य महत्वाची नाही आहेत, अप्रोच महत्वाचा आहे.
हा हा, हे गोस्वामींना सांगितलं?
मी सांगितलं.
गोस्वामी आणि सईला?
हा, तर मी सांगितलं की असं असं हसताना असं उठायचं, <laughs> चेअरच्या मागे जायचं, असं असं करायचं. That is a body लँग्वेजची मी शिकलेलो आहे.
हा
आणि मी सईला सांगितलं मग, आणि मोठे
हा हा, मोठे कोण?
सचिन मोठे, त्यांना मी बाजूला घेतलं आणि बोलले बघा सर, माझ्याकडे काही पश्चिम महाराष्ट्राचे शब्द आहेत.
अच्छा, हा, त्यांचं काय? हा हा, पश्चिम हे तुम्ही सांगितलं. सर, ऍक्च्युली ते पश्चिम असं असतं.
तर पश्चिम महाराष्ट्राचे काही शब्द माझ्याकडे, शब्द <laughs> आज वाटतंय <laughs> निरोपाचा नारळ.
क्या बात आहे, क्या बात आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा सरांसाठी. Okay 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 sir, sir continue continue.
तर मोठ्यांना मी सांगितलं की काही शब्द माझ्याकडे आहेत ते सई वापरते की गच्चीत नाही हो, चक्कीच आहे, तुम्ही तर माझ्यापेक्षा बंपर आहात.
हा, काय गच्चीत जाळ काय? अच्छा अच्छा अच्छा, चक्कीत जाळ, चक्की.
आणि ते झालं.
ओके, चक्कीत जाळ.
आणि मग मी सांगितलं.
हा
मग आणखी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, प्लीज कोणाला बोलणं काही ऑफ the camera.
हा
फायनलचं स्किट संपलं, मी माझ्या गाडीजवळ उभा होतो.
हा हा,
प्रसाद आला आणि मला म्हणाला, गौऱ्या यार, तुझ्यामुळे मी हे करू शकलो यार, thank you so much. यापुढे दर गुरुपौर्णिमेला मी तुला फोन करत जाईन. मी वनीला ऍक्टिंग करता करता आता डिरेक्ट पण करायला लागलोय.
म्हणजे कसं?
आता मी वनीला घेऊन एक फिल्म करणार आहे, कच्चा कलिंगड.
कोणती? आ
मी त्यांना प्रचंड फॉलो करतो ना, म्हणून कच्चा कलिंगड बनवणार आहे.
म्हणजे का?
त्यांनी कच्चा लिंबू बनवला म्हणून.
अच्छा सर, सर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे सर.
हा
ते तुमचं फायनलचं स्किट मोठे यांनी लिहिलं होतं, सचिन मोठे, हे खरंय?
हा, प्लीजच मला जरा पाणी पिऊ द्या.
<laughs>
हे सगळं अफवा आहेत, स्किट मीच लिहिलं होतं.
म्हणजे? नाही नाही सर, खाली नाव आलं होतं की सचिन मोठे लेखक.
ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, वयाने मोठे आहेत, सिनियर आहे, म्हणून त्यांचं नाव मी स्किटला दिलं.
हा, अच्छा, म्हणजे त्यांनी हा
आता ह्या वयात त्यांना काय त्रास द्यायचा ना आपण.
मला असं वाटतंय मला नवीन काम बघायला पाहिजे. ज्या अर्थी मला दिलंय बोलायला. असो.
सर, कार्यक्रमात आपण पुढे वळूया. तुमचे काही जुने मित्र आलेत सर, त्यांना आपण भेटूया.
माझे?
हो, राकेश जाधव.
ओ,
त्यांना तुमच्या यशाबद्दल काय वाटतंय सर, आपण थेट ऐकूया.
एक मिनिट, कोण आलंय?
Rakesh Jadhav.
Oh my God, Rakya, कैसा है मेरा भाई?
Yes yes, Rakesh Jadhav.
या या राकेश. ए
Rakesh Jadhav.
Sorry sorry, ते नाश्ता करत होतो, सॉरी.
एक मिनिट, हा कोण आहे?
राकेश जाधव.
चल रे, हा राकेश जाधव नाही. ए कोण आहे बाबा?
बरं, कोणाबद्दल बोलायचंय?
गौरव मोरेबद्दल.
हा माझा मित्र राकेश जाधव नाही हा.
ए बाबा चल ना, बोलू दे ना मला, दोन वाक्य मिळाले ते घेऊ दे ना, गप ना जरा.
सर ऍक्च्युली काय ना, इथे येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांच्या नातेवाईकांचा रोल हाच करतो सर.
अरे पण हा,
सर राकेश जाधव, काय वाटतंय तुम्हाला यांच्याबद्दल?
अरे यार गौऱ्या, अरे माटवी, हा आपण काहीतरी भेटूई. हा अरे चुटी, कुठे होतास एवढे दिवस?
हो
हा तुझ्या टुईवर फटके दिले पाहिजेत.
अरे I am a celebrity यार.
अरे सेलिब्रिटी तुझ्या टुई मध्ये, कळलं का?
हो
अरे हा, अरे हा चालू शो मध्ये शिव्या देतोय.
अरे
सर, शिव्या कुठे दिल्या? म्यूट केलं ना.
अरे काय म्यूट केलंय?
आता बाहेर जाऊन म्यूट करण्यापेक्षा आमचा ऍक्टर्स डायरेक्ट म्यूट करतो सर.
अरे पण तो कसा बोलतोय यार?
आज दोन मित्र भेटल्यावर अजून वेगळं काय बोलणार ना सर.
काय बोलला?
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे राकेश जाधव यांच्यासाठी.
वा वा. एक मिनिट, अरे ह्याने फक्त मला शिव्या दिला, हा काय बोललाच नाही.
नाही सर, एक मिनिट. आता अजून नातेवाईक तुमचे इथे आले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. हो, आता आले आहेत गौरव मोरे यांच्या मावशी.
माझे नातेवाईक मावशी आली?
मावशी
हा मगाचाच माणूस आहे, हा माझी मावशी नाहीये, कळलं ना?
नाही नाही, ही तुमची मावशीच आहे हो.
अशी कशी मी अशी
नमस्कार, हू गौऱ्यानी मावशी बोलू छू, मारो गौऱ्या सरच छे.
माझी मावशी गुजराती नाहीये.
एक मिनिट सर, तुम्ही पूर्ण सीझन काहीच व्हेरिएशन दिले नाहीत. मावशी देते तिला देऊ दे ना सर. ठीक आहे सर. सर सर आपण कार्यक्रमात पुढे वळूया सर. आपण सर आपण रॅपिड फायर राऊंड खेळूया.
हा हा हा, याला घालू आधी, याला घालू आधी.
नाही सर, खरं सर एक मिनिट, खरं की खोटं तोच सांगणार आहे सर.
तुझं काम कर ना, चल ना.
सर मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याच्यात तुम्ही पटापट उत्तरं द्यायची सर. रॅपिड फायर राऊंड आहे सर. तुमची पार्टनर वनिता खरात यांनी पहिल्या सीझनमध्ये केलेले काही वेगवेगळे कॅरेक्टर्स, 3 कॅरेक्टर्स.
बिहारी लहान मुलगी, एकाच किटमध्ये तीन वेगवेगळे कॅरेक्टर आणि एरोप्लेन.
नाही सर, एअर होस्टेस असेल का?
ओ सॉरी सॉरी सॉरी, ते वनिता आणि प्लेन मला सगळं सारखं वाटलं म्हणून बोललो.
हा,
<laughs> ओके ओके, सॉरी सॉरी. हा हा हा
पुढचा प्रश्न सर, फायनलच्या स्किटमध्ये तुम्ही स्वतःहून घेतलेला एक पंच तुमचा स्वतःचा.
ओके.
माझ्याकडे काय बघतो, उत्तर दे, चल.
सर सर पटकन सर.